Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू झालेला आहे आणि खूप सारं हे ऊन पडतंय आता. आणि जे काही उ- हिवाळ्यामध्ये डिंक लाडू बनवलेले होते ना, तर तेच लाडू थोडेसे उरलेले आहेत. तर म्हटलं चला त्याला छोट्या डब्यामध्ये ठेवून घेऊयात, म्हणजे मोठा डबा हा जो काही आहे तर तो घसून ठेवायला. आणि हा डबा जो आहे ना, तर गावावरनं हे लाडू आलेले होते आम्हाला. कडक ऊन पडायला लागलं की लगेच वाळवणाची तयारी चालू होऊन जाते. म्हणजे कुरडई, पापडी, त्यानंतर वडे किंवा जे काही आपण उपवासाचे पदार्थ बनवतो, पापडी, साबुदाणा पापडी वगैरे, वेफर्स, तर ते बनवायला भरपूर जणांनी सुरुवातसुद्धा केली असेल. पण आमच्याकडे शक्यतो आहे ना, जेव्हा पाडवा होतो त्यानंतरच चालू करतात. कधी-कधी करतात आधी, पण शक्यतो नवीन वर्ष लागतं आणि त्यानंतर ते सुरू करतात. आणि मग आता म्हटलं हा डबा जो आहे तर तो गावाला उपयोगी पडेल. आणि गावाला म्हणजे माझ्या सासरी बरं का, सासूबाईंनी हे लाडू बनवून दिले होते आणि आता संपतच आले आहे. आणि जे काही वाळवण वगैरे बनवतील तर तो कदाचित तो उपयोगी पडेल, म्हणून म्हटलं घसून वगैरे ठेवूयात, जेव्हा चक्कर होईल तेव्हा देऊन टाकता येईल. आणि थोडासा भुगा पण झालेला होता, मग भुगा दुसऱ्या बरणीमध्ये ठेवला आणि जे काही लाडू होते ना, तर ते स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून घेतले. माझं लग्न झाल्यापासनं तर आत्तापर्यंत, म्हणजे माझ्या लग्नाला आता अकरा वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि बारावं लागणार आहे ह्याच महिन्यामध्ये पंचवीस तारखेला. तर तेव्हापासून ते आत्तापर्यंत बरं का, मला कुरडई पापडी माझ्या माहेरावरून नाही तर मला सासरकडनंच येते. त्यानंतर दिवाळीचं जे काही फराळ असतं ते पण तिकडनंच येतं. आणि जे काही थंडीतले लाडू वगैरे असतात तर ते सगळं मला माझ्या सासूबाईच देतात. कधीच त्या म्हणजे मी जरी बनवलं काही तरी ते बोलतात, तू बनवती ते तू बनवते ते तुझं तुझं, पण माझे दोन नातवंड तिथं राहतात, त्यांना खाण्यासाठी आम्ही देतो किंवा आम्ही पुरवतो. तर ते कधीच आम्हाला असं मी गेली आहे सासरी आणि मा मी जर एक बॅग नेली ना, तर माझ्या तिकडनं येताना दोन तीन बॅग्स ह्या राहतात. त्यांचं नेहमीच असतं आणि आम्ही जेव्हा नाही म्हणतो तर ते रागवतात. आमच्या आमचेही नातवंड आहेत, आम्ही त्यांना देतो, तुम्ही नका खात जाऊ, त्यांना देत जा. तर असं होऊन जातं. त्यामुळे आम्ही आजी बाबा नातवंडांमध्ये आम्ही बोलतच नाही. जेव्हा ते भरून ठेवतात तर आम्ही ते घेऊनच येतो. पण काही बोलायला गेलं तर आम्हालाच आहे ना रागवणं किंवा डाट पडून जाते. त्यापेक्षा देतात ना तर आम्ही घेऊन येतो. आणि माझं म्हणजे या बाबतीत नशीब आहे की सगळ्या माझ्या मैत्रिणींना माहेरावरून जे काही कुरडे पापडी किंवा दिवाळीचा फराळ वगैरे येत असेल, पण माझं उलटं आहे, मला सगळं काही येतं तर ते सासरवरनं येतं.
माहेरावरनं पण घेऊन येते. पण इकडनंच इतकं असतं ना, का तेच खाल्लं जात नाही. त्यामुळे इकडनं आणण्याची गरजच पडत नाही. पण मी दोन्हीही ठिकाणी गेली ना, दोन्ही ठिकाणी मी जाताना मी एकच बॅग घेऊन जाते. पण मला येताना दोन-दोन बॅग्स ह्या घेऊन यावे लागतात. अक्षरशः आम्हाला तिकडनं आलं ना, तर वरती आणण्याचा पण कंटाळा येऊन जातो आणि नाही बोलायला गेलं तर मग अवघडच होऊन जातं. ते दाट खाण्यापेक्षा घेऊनच यावं आणि ठेवण्याचा मोठा प्रश्न असतो सिटीमध्ये. हे सगळं गोष्टी ना ज्या काही भेटतात किंवा मला दोन्ही ठिकाणाहून भरभरून असं प्रेम भेटतं ना, तर त्यासाठी मला तरी असं वाटतं, आपण कसं वागतो, आपण जर चांगलं वागलो ना, तर अ, समोरचा व्यक्तीसुद्धा आपल्याबरोबर चांगलाच वागतो. आणि आता राहिली गोष्ट अ, फॅमिली किंवा घर म्हटलं ना, तर अ, थोड्या छोट्या-मोठ्या गोष्टी ह्या होतच असतात. असं काही नाही, असं कोणतंच घर नाही, भांड्याला भांडं लागल्याशिवाय राहतच नाही. पण त्यात आपण शिकलं पाहिजे, किती गोष्टी आपण मनाला लावायच्या, किती सोडून द्यायच्या. हे जर जमलं ना, तर सगळं सुखच आपल्या दारी असतं. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जर असेल ना, समजूतदारपणा जर आपल्या कुटुंबामध्ये असेल, समजून उमजून घेतलं तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात. शेवटी डिपेंड असतं, आपण जसं पेरतो तसंच ते उगवलं जातं, हेच खरं. तर अ, हा जो काही समजूतदारपणा आहे ना, तर आहे बरं का माझ्या फॅमिलीमध्ये, समजून उमजून घेतात. आता मी जे काही व्हिडिओज वगैरे बनवते ना, तर मी कुणालाच काही म्हटलं नाही, की मी अ, YouTubeवर व्हिडिओ वगैरे अपलोड करणार आहे. तर मी माझे माझे टाकले. मी अक्षरशः यांना पण सांगितलं नव्हतं, की मी व्हिडिओ वगैरे चालू करणार आहे. मला वाटलं, की मला अ, करायचे आहे, बनवायचे आहे, काहीतरी करायचं आहे, घरी बसून काही नाही. माझे माझे व्हिडिओ बनवायला लागली, अपलोड करायला लागली आणि अ, त्यानंतर मग एकेकाला सगळ्यांना कळायला लागलं. पण मला कोणीही काही म्हटलं नाही. पण उलट हो, मला सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं, बनवत जा, छान बनवते, करत जा आणि वेळ असतो ना तर बनव आणि मेन म्हणजे घर सांभाळून बनवते ना, तर मग काहीच हरकत नाही. आणि आता दुसरी गोष्ट सांगायला गेलं ना, तर माझं शिक्षण आहे बी फार्म आहे. मी अ, आमचं स्वतःचंही मेडिकल आहे, एजन्सी आहे, तर मी तिथे जायची. अ, तर अ, काय व्हायचं ना, अ, आरुष झाल्यानंतर तो तीन वर्षाचा झाला, त्यानंतर मग मी सहा महिने गेली मेडिकलवर. तर अ, सहा महिन्यानंतर कोरोना आला आणि परत ते सगळं बंदच झालं. त्यानंतर श्लोक अ, झाल्यानंतर तो दोन वर्षाचा झाला, पुन्हा मी मेडिकलवर जायला लागली आणि पुन्हा दोन तीन महिने गेली आणि श्लोकचे खूप हाल व्हायला लागले. जेवण प्रॉपर नाही, मग त्याचा आजारी पडणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. आणि सकाळी सगळं आवरून जायचं, तिकडनं आल्यावर पुन्हा आवरायचं, थोडीशी चिडचिड वगैरे, खूप प्रेशर यायला लागला आणि श्लोकचं पण कंटिन्यू मम्मा मम्मा चालू राहायचं. आणि मेन म्हणजे मुलांना सांभाळायला कोणीच नाहीये. एकटी राहते, कोण सांभाळणार त्यांना? तरी त्याचे बाबा होते दोन तीन महिने, तर तो त्या पिरियडमध्ये मी जायला लागली. पण सगळं नंतर बाबांना पण गावी जावं लागलं. तर अ, त्यामुळे मग मुलांना कोण सांभाळणार हा मोठा प्रश्न असतो. तर अ, मग त्यांना सांभाळायला कोणी नाही. मग फायनली मी आता असा निर्णय घेतलेला आहे, तोपर्यंत श्लोक फसला जात नाही. म्हणजे आता आरुष जिथे आहे तिथेच मी श्लोकला पण स्कूलला टाकणार आहे. दोन्ही मुलं एका ठिकाणीच बरे आणि सोयीस्कर पण पडतं ते. तर अ, तिथेच मी त्याला टाकणार आहे. म्हणजे दोघं पण चार वाजता घरी येतील आणि त्या पिरियडमध्ये मग जेव्हा तो फर्स्टला जाईल त्यानंतर मग ठरवेल की आपली जी काही आपलं मेडिकल लाईन आहे किंवा आपल्याला जे काही आपलं फील्ड आहे तर तिकडे जायचं, की आता YouTubeमध्ये माझी किती आवड निर्माण होते किंवा मला जर खूप आवडायला लागलं तर मग आपलं यूट्यूब चालू ठेवेल. तर असं बघू, अजून त्याला खूप अवकाश आहे. ज अजून तरीही दोन तीन वर्ष तर जाणारच आहे. पण तोपर्यंत नुसतं घरामध्ये घरातलं आवरायचं, मग दुपारी छान झोपा काढायच्या, नुसतं बसून राहायचं, तर ते काही मला अजिबात पटणार नाही. मी नेहमी माझे अ, चार पाच यूट्यूबर्स आहेत बरं का, मी त्यांना त्यांचे जे काही व्हिडिओज आहेत ते मला खूप आवडतात. आज अजूनही बघते बरं का, मी त्यांचे व्हिडिओ आजही बघते, खूप आवडतात. त्यांना बघितल्याशिवाय जो काही आपला दिवस असतो ना, तर तो पुढे सरकत नाही असं म्हणायला गेलं तरी चालेल. तर त्यांना मी बघतच असते आणि तेव्हा मला ती अचानक अशी भयानक आवड निर्माण झाली की घरी बसण्यापेक्षा आपण असं YouTubeवर काहीतरी करूयात. आणि त्याबद्दल तर मला काही माहिती वगैरे नव्हतीच, पण थोडीफार माहिती मी YouTubeवरूनच शिकली, कसं ते करायचं वगैरे ते ते मी तुम्हाला त्याची जर्नी जी काय आहे ना ती नंतर सांगेल. तर मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की फॅमिली सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. समजूतदारपणा किंवा एकमेकांना समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. आणि लग्नानंतर माहेरापेक्षा आपल्याला सासरचा जो काही सपोर्ट आहे, सासरची जी काही माणसं आहे त्यांचा आपल्याला सपोर्ट हा महत्त्वाचा असतो. सासू-सासरे किंवा आपल्या नवऱ्याचा सुद्धा सपोर्ट महत्त्वाचा आहे, तरच आपण काहीतरी करू शकतो. तर चला असो, जसा श्लोक हॉस्पिटलमधनं घरी आलेला आहे ना, तेव्हापासून त्याचा कंटिन्यू मला खिचडी खायची, खिचडी खायची चाललेलं आहे. पण आजारी असल्यामुळं ते जड असतं पचायला, त्यामुळे मी ते इग्नोर करत होती. पण फायनली मी आज सकाळी ना साबुदाणा हा भिजत घातला आणि मग आता मी त्याला छान आता खिचडी बनवून दिली. आणि अ, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आमच्या सगळ्यांसाठी वांग्याची भाजी बनवली. वांगी जी काय आहे ना, मी कापून नाही घेत, तर अख्खं वांगं जे आपण उभं अ, भरीत भरून जे बनवतो ना वांगं, तर तसेच त्याच्या फोडी बनवून आणि तशी भाजी बनवली. पोळ्या वगैरे झाल्या आणि जेव्हा मी स्वयंपाक करत होती ना, तेव्हा मी आरूचा माझा अभ्याससुद्धा घेत होती. आणि नेहमी आहे अ, स्वयंपाकाला लागली ना, मी त्याचा अभ्यास घेतच असते, ती सवयच लागली आहे. आणि आत्ता अभ्यास घेणं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, कारण आता जो काही पिरियड आहे ना, तो तो एक्झाम पिरियड आहे. त्यामुळे जेवढी कामं महत्त्वाची आहे, तर त्यापेक्षासुद्धा महत्त्वाचा अभ्यास घेणं महत्त्वाचं आहे. कारण मुलं आहे ना, तर ती करतात, करत नाही असं नाही, पण त्यांचं निम्मं लक्ष आपल्याकडे असतं. खाली मुलं कोण काय बोलतं, कोण खेळायला आलेलं आहे तिकडे जास्त असतं. जेव्हा आपण त्यांच्याजवळ बसून अभ्यास करून घेतो ना, तेव्हाच तो त्यांच्या डोक्यात जातो असंच म्हटलं तरी चालेल. तर छान स्वयंपाक वगैरे बनवून झाला, त्यानंतर किचन वट्टासुद्धा क्लीन झाला आणि आता थोडंसं पाणी पिते आणि पुन्हा आरूचा अभ्यास घेते. दोन दोन मुलं असली ना, खरंच थोडीशी धावपळच होऊन जाते, कारण आरूची पण एक्झाम चालू झाली आहे आणि श्लोकची सुद्धा एक्झाम चालू झालेली आहे. आधी मी आरुषचा अभ्यास करून घेते, नंतर श्लोकचा. श्लोकचा अजून काही नाही, A B C D one two वगैरे राहील, तर मी त्याला लिहून देते, तो लिहत बसतो, नाही तर खेळत बसतो. पण अ, आरुषचा अभ्यास करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा एक्झाम स्टार्ट होता ना, तेव्हा जे काही मुलं आहे ना, मुलांपेक्षा त्यांचे जे काही पॅरेंट्स आहे ते इतके टेन्शनमध्ये जातात, इतकं हायपर टेन्शन येतं, त्यांना असं वाटतं नाही याला सगळं आलं पाहिजे, याला चांगले मार्क्स पडले पाहिजे. आणि आपण सगळेजण सारखेच आहोत, वेळेवर अभ्यास घ्यायला लागतो आणि फुल टेन्शन, मग एकदम चिडणं वगैरे ह्या गोष्टी चालू होऊन जातात. कळतच नाही मुलांची एक्झाम आहे की पॅरेंट्सची आहे.
आणि मुलं बिचारे एकदम नॉर्मल असतात, झालं झालं नाही झालं एकदम रिलॅक्समध्ये असतात. पण आपणच खूप टेन्शन घेत असतो. पण खरं सांगू, जेव्हा एक्झामचं टाईमटेबल येतं ना, तर आपण आपलं एक घरी टाईमटेबल बनवून घ्यायचं की ह्या दिवशी तू हा अभ्यास कर. आपल्याला आधीच माहीत असतं की याची एक्झाम जी आहे ती कधी स्टार्ट होणार आहे. त्या हिशोबाने आपण आपलं जे काही घरी टाईमटेबल बनवून घ्यायचं की ह्या दिवशी मी याचा हा सब्जेक्ट करून घेईल, तो करून घेईल. अभ्यास घेणं सुद्धा सोपं होऊन जातं आणि लोडसुद्धा येत नाही. आणि तर पहिलं म्हणजे टाईमटेबल बनवूनच घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा मुलांचा अभ्यास घेतो तर त्यांना जो काही चॅप्टर पोयम आहे तर ती व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगायची की नेमकी त्यामध्ये काय आहे, तर ते छान एक्सप्लेन करून सांगायचं. त्यानंतर आपण त्यांना विचारायचं तुला काय समजलं, किंवा मग ते आपल्याला छान एक्सप्लेन करतात. नंतर त्यांना रायटिंग करायला सांगायची. आपण डिटेक्ट करायचं ते राईट करतात आणि मग राईट केलं का मग आपल्यालाही कळतं तो कुठे चुकतोय, त्याला कोणता शब्द लिहिता येत नाही किंवा कोणता स्पेलिंग मिस्टेक करतोय. त्याचबरोबर मुलांचे कुठे मार्क्स जातात किंवा आपला मुलगा कुठे वीक आहे, तर जेव्हा आपण त्यांचा अभ्यास करून घेतो ना तेव्हाच आपल्याला ह्या गोष्टी कळतात की आपली मुलं कुठे वीक आहेत. तर अशा पद्धतीने जर आपण अभ्यास करून घेतला ना तर मुलांना सुद्धा अभ्यासाची आवड निर्माण होते, ते पण आवडीने अभ्यास करायला लागतात. आणि आपण रागवतो वगैरे मग त्यांना माहीत असतं की ही आपल्याला रागवेल, आपण केलाच पाहिजे अभ्यास. मी तरी ह्याच पद्धतीने त्याचा अभ्यास करून घेते. पहिल्यांदा एक्सप्लेनेशन, त्यानंतर ओरली जे काही क्वेश्चन आन्सर असतात ते करून घेते आणि फायनली जे काही असतं ना रायटिंग, तर रायटिंग करायलाच लावते. एक्झाम पिरियडमध्ये तर फाय हंड्रेड पर्सेंट मी त्याला रायटिंग करायला लावते, कारण मलाही कळतं खरंच त्याचा अभ्यास झाला आहे की नाही. तर असंही दररोज जेव्हा आपण त्यांचा अभ्यास घेतो ना त्यांना वन पेज तरी रायटिंग करायलाच लावायचं, म्हणजे एक्झाम पिरियडमध्ये आपल्याला सुद्धा अजिबात टेन्शन येत नाही. तर चला दोघांचे पण स्टडी मी करून घेतलेले आहेत. तर असा माझा हा छोटासा व्हिडिओ होता. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे छोटे मोठे व्हिडिओ बघायला भेटतील. Bye bye.